रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नगर जिल्ह्यातील नगर, घोडेगाव तसेच वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात नगर येथून. नगर येथे आज जुन्या कांद्याच्या पाच हजार सहाशे बारा गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे चार हजार आठशे रुपयापासून पाच हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार सहाशे ते चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार सातशे ते तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एक हजार पाचशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तेरा कांदा गोण्यांना सहा हजार पाचशे रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे उन्हाळी कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर नवीन लाल कांद्याची सत्याऐंशी हजार नऊशे एकोणतीस कांदा गोण्यांची आवक आज आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे तीन हजार सहाशे रुपयापासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे पाचशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे कांदे विकले आहेत. तर फक्त बारा कांदा गोण्यांना जास्तीत जास्त पाच हजार शंभर रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे नवीन कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर घोडेगाव येथे आज नवीन कांद्याची अडोतीस हजार दोनशे पंच्याण्णव गोण्यांची आवक होती. तर जुन्या उन्हाळी कांद्याची चार हजार चारशे बत्तीस गोण्यांची आवक होती. जुने उन्हाळी कांदे एक नंबर प्रतीचे पाच हजार सातशे रुपयापासून सहा हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे पाच हजार ते पाच हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम मोठा माल चार हजार सातशे चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर जोड कांदा दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बदला माल तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. कलर कमी माल तीन हजार सहाशे रुपये तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर अपवादात्मक गोण्यांचे भाव सहा हजार शंभर ते सहा हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर नवीन कांदा एक नंबर प्रतीचे चार हजार रुपयापासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार आठशे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार पाचशे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा तीन हजार पाचशे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी दोन हजार सातशे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोड हलका डॅमेज माल पाचशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर वांबोरी येथे आज टोटल आठ हजार तीनशे नव्वद कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे लाल कांदे चार हजार पाच रुपयापासून चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार दो तीन हजार दोनशे पाच ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोनशे रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी दोन हजार पाचशे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सोळा कांदा गोण्यांना जास्तीत जास्त पाच हजार एकशे पाच ते पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांद्याला वांबोरी येथे बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.